जेवणाचं ताट पंचपक्वान्नांनी भरलेलं असू द्या किंवा छप्पन्न भोग, डावीकडे असलेल्या कर्रम कुर्रम वाजणाऱ्या पापड कुरडयांशिवाय त्याची पूर्णता कधीच होत नाही. यालाच म्हणतात वाळवण. वर्षभर पुरणारं हे वाळवण पूर्वी मे महिन्यामध्ये एकदाच बनवलं जायचं, पण Mumbai तल्या या व्यस्त जीवनामध्ये वाळवण बनवण्या इतपत वेळ कुणाला मिळतच नाही. आणि याच संधीचं व्यवसायात रूपांतर केलं मुलुंड पश्चिम येथील गायत्री मोरे ताईंनी.
मी आधी गृहिणी होते, मग नंतर आम्हाला म्हणजे मला वाटत होतं काहीतरी करावं की बाबा, पण कसं करावं तेच लक्षात येत नव्हतं. मग परत मी माझा विचार केला की बाबा आपण कुठून तरी थोड्यापासून सुरुवात करायला पाहिजे. मग मी आधी टिफिन सर्व्हिस चालू केली. तर चपात्यांची क्वालिटी चांगली असल्यामुळे मला मोठी मोठी ऑर्डर यायला लागल्या. मग माझ्या डेलीला आधी शंभर जायच्या, मग दोनशे, आता हजार, दीड हजार अशा चपात्या माझ्या जातात. मग मी त्याच्या याच्यावर परत अजून काहीतरी करायला पाहिजे, ते पण थोडं त्यात आपल्याला काही भागणार नाही म्हणून मी परत अजून शेवाळ्यांची मशीन घेतली. मग मी शेवाळ्यांचा व्यवसाय चालू केला. मग शेवाळ्यांना मला चांगला प्रसि-, प्रतिसाद मिळाला, गिराईक यायला लागले. मग ते वाळवणाचं विचारायला लागले. वाळवण म्हणजे वर्षाची पापड, कुरडई, वेफर्स जे वर्षभर राहतं, वर्षभर टिकू शकतं ते वाळवण. आधी म्हणजे मुली लहान होत्या त्यामुळे घरचे नाहीच म्हणायचे की बाबा फक्त मुलं लहान आहेत त्यामुळे तू घरातलंच कर. पण मी म्हणजे मनात माझ्या होतं की नाही बाबा, मुलं जरी लहान असली मी मुलांना सांभाळून मी करू शकते. म्हणून मी विचार केला की बाबा आपण काहीतरी करायला पाहिजे. पण तेव्हा मग करायचं, पण त्याच्यासाठी आपल्याला आर्थिक मदत कोण करणार? मग त्याच्यासाठी मी माझे स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि मग मी त्याच्यापासून मी हा व्यवसाय चालू केला.
अडचणी तर खूप होत्या, पण आता मागे तर वळून पाहायचं नव्हतं. व्यवसायाची व्याप्ती वाढवायची होती, पण कशी? आणि त्याच वेळेला त्यांच्या इच्छाशक्तीमुळे त्यांच्यासमोर एक सुखद मार्ग आला.
मी दागिने तर गहाण टाकले, पण आपल्याला भांडवलाची गरज, भांडवल उभं करायचं कुठून, म्हणून त्याच्यासाठी आम्हाला BMC कडून स्वनिधी मिळाला. आम्ही त्या स्वनिधीमध्ये मी व्यवसाय चालू केला आणि परत आमच्या बचत गटाला अनुदान पण मिळालं. त्याच्यातून आम्ही आमचा म्हणजे कामाला वेग दिला.
खरंच एक स्त्री स्वतःची स्वप्न जेव्हा स्वतःच्या पायावर उभी राहून पूर्ण करते ना, तेव्हा ती एकटीच नाही, तिच्याबरोबर अनेक सख्यांना सुद्धा आत्मनिर्भर करते. ताई, तुमच्या या कर्तृत्वाला आमचा सलाम.